शुक्रवार दिनांक 25 एप्रिल रोजी दुपारी 2च्या सुमारास तासगाव बलगवडे रोडवर दुचाकी व चारचाकी वाहनाचा अपघात झाला. या अपघातामध्ये निखिल शांताराम सुतार, वय 50, हे गंभीर जखमी झाले. हा प्रसंग पाहता 108 क्रमांकावर संपर्क साधला असता वेळेवर रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने त्यांना उपचार मिळण्यास वेळ लागला. अतिवेळ झाल्याने निखिल बेशुद्ध झाले. गंभीर जखमीला उपचारास नेण्यासाठी 108 रुग्णवाहिकेची वाट पाहण्यात बराच वेळ गेल्याने अपघातग्रस्त गंभीर जखमी असल्याने बेशुद्ध होईतोपर्यंत रुग्णवाहिका वेळेवर आली नसल्यामुळे पेशंट पूर्णपणे बेशुद्ध झाला. 1.5 तास वाट पाहून देखील रुग्णवाहिका न आल्याने एका मालवाहतूक टेम्पोमधून पेशंटला तासगाव ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आले. दवाखान्यात आल्यानंतर दवाखान्याच्या बाहेर 108 रुग्णवाहिका समोरच उभी होती. कंट्रोल रूमला फोन लावल्यानंतर कंट्रोल रूममधून सांगितले जाते की रुग्णवाहिका उपलब्ध नाही. ग्रामीण रुग्णालय तासगावमध्ये आल्यानंतर डॉक्टरने सांगितले, पेशंट फार गंभीर आहे. पुन्हा तिथून 108ला फोन केला. परत 108ला कॉल केल्यानंतर 10 मिनिटांनी डॉक्टर आले. तिथून 108मधून पेशंट पुन्हा मिरज रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे. अपघातातील जखमी निखिल शांताराम सुतार, वय वर्ष 50, राहणार कोल्हापूर, हा करसुंडी येथील देवस्थानाला जात असताना अपघात झाला. निखिल व त्याची आई दोघे दुचाकीवर होते. दरम्यान शनिवार दिनांक 26 रोजी सकाळी उपचारादरम्यान निखिलचा मृत्यू झाला. रुग्णवाहिका वेळेवर आली नसल्यामुळे त्याला जीव गमवावा लागला, अशी कुजबूज सुरू होती. या व्यक्तीच्या मृत्यूला जबाबदार कोण, असा प्रश्न विचारला जात आहे. Artha Rajya News मराठीकरिता कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
आज दिनांक 25 रोजी दुपारी 2च्या सुमारास तासगाव बलगवडे येथे टू व्हीलर व फोर व्हीलर अपघात झाला असता रुग्णवाहिकेची वाट पाहून पाहून पूर्णपणे पेशंट बेशुद्ध झाला व तिथून 108 ॲम्ब्युलन्सला फोन केल्यानंतर त्यांच्या कंट्रोल रूममधून अशी माहिती मिळते की तिथं 108 रुग्णवाहिका अवेलेबल नाही. अशा पद्धतीने कित्येक लोक व अशा कित्येक घटना घडत असतील की तिथं तुम्हाला 108 रुग्णवाहिका वेळेवर येत नाही व तिथं पेशंट दगावले जातात. अशीच परिस्थिती आज सुद्धा आहे पेशंटची. त्या त्या पेशंटचे नाव निखिल शांताराम सुतार, वय वर्ष 30, तो राहणार कोल्हापूरला आहे. तो कोल्हापूरहून तासगाव खरसुंडीला देवदर्शनासाठी जात असताना अपघात झाला असताना त्याला वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाली नसल्यामुळे त्याला वाहतूक टेम्पोमधून तासगाव रुग्णालय येथे त्याला घेऊन आल्यानंतर सुद्धा रुग्णालयाच्या बाहेर 108 ॲम्ब्युलन्स आहे. 108 ॲम्ब्युलन्सला, रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्सला ड्रायव्हरला विचारल्यानंतर तो ड्रायव्हर सांगतो की तासगावसाठी एकच ॲम्ब्युलन्स आहे. अशा एक ॲम्ब्युलन्स चार ठिकाणी अपघात झाल्यानंतर एक ॲम्ब्युलन्स कशी सगळं हाताळणी करेल. फक्त एवढंच सांगायचं मला की वेळेवर रुग्णांना 108 ॲम्ब्युलन्स मिळत नाही. याच्या अगोदर किती वेळा झालेला आहे असं की रुग्ण असं पेशंट असे पडले असतात आणि वेळेवर 108 ॲम्ब्युलन्स येत नाही व पेशंट दगावला जातो रस्त्यावर.
काल दिनांक 25 रोजी तासगाव बलगवडे येथे अपघात झालेला. रुग्णवाहिका वेळेवर न आल्यामुळे पेशंट दगावला. त्याच्यानंतर आता नातेवाईक आहेत, नातेवाईकांशी तुम्ही बोला. काल तुम्हाला किती वेळ ॲम्ब्युलन्स मिळाली नाही, किती वेळ लागला?
कमीत कमी 2 तास तरी आम्हाला ॲम्ब्युलन्स मिळाली नाही. आम्ही भरपूर उशीर वाट बघितला, पण आम्हाला काय ॲम्ब्युलन्स मिळाली नाही. मग एक माल वाहतूक टेम्पो चालला होता, मग त्यात आम्ही टेम्पोत गाडी घालून हे पेशंट घालून आम्ही इथं तासगावला आणला. पण तासगावमध्ये पण काय त्यांनी सांगितलं डॉक्टरांनी की पेशंटची सिरियस कंडिशन आहे आणि तुम्ही मिरजला घेऊन जावा. मग तिथं आम्ही पण ॲम्ब्युलन्स बघितली तिथं, मग तिथं जवळ गेलो ॲम्ब्युलन्सच्या. ॲम्ब्युलन्सच्या जवळ गेल्यावर त्यांना विचारलं, बाबा ॲम्ब्युलन्स पाहिजे आम्हाला, चला. तर ते काय म्हणले, 108ला कॉल करा, 108ला कॉल करा. 108ला कॉल केल्यानंतर पण म्हणलं चला, तर म्हणले नाही थांबा, थोड्या वेळ थांबा, 10 मिनिटं थांबा, डॉक्टर येणार आहेत, हे येणार आहेत, ते येणार आहे, असं त्यांनी टोलाटोली केली. मग त्यामुळे मग परत थोड्या वेळानं मग आम्हाला ॲम्ब्युलन्स दिली. मग आम्ही ॲम्ब्युलन्स घालून आलो, मिरजला आलो आम्ही. मग तर इथं मग मिरजत ऍडमिट केलं. पण कसं आहे, जर लवकर जर ॲम्ब्युलन्स मिळाली असते तर आज आमचा पेशंट दगावला नसता, वाचला असता. मग काय हे ॲम्ब्युलन्स काय प्रशासनाचं जर जे हे आहे, जे हलगर्जीपणा आहे, ते असं होऊ नये आणि परत कोणासोबत तर की असं घडू नये. आज आमचं कसं झालंय, चांगला म्हणजे भावासारखा मित्र आज आमचा हरवला, हे लय वाईट आहे, हे म्हणजे चुकीचं आहे सगळं असं सगळं. पण वेळेत सगळ्यांना बाबा ॲम्ब्युलन्स मिळावी, हे आमच्याकडे हे आहे, दखल घेतली पाहिजे प्रशासनाने.
होय, बरोबर. आज 108 ॲम्ब्युलन्स हे मोफत सर्व्हिस आहे की प्रत्येक गाडीवर मागं लिहिलं जातं की अपघात घटनास्थळी 108ला संपर्क करा. पण तासगाव तालुक्यामध्ये 108 ॲम्ब्युलन्स एकच आहे. तर अपघात झाल्यानंतर वेळेवर ॲम्ब्युलन्स येत नसल्यामुळे काल पेशंट ॲडमिट केलेला आज सकाळी तो दगावलेला आहे. अशा पद्धतीने भरपूर ठिकाणी होत आहे. तरी शासनाने याच्यावर लक्ष घालून 108 ॲम्ब्युलन्स असेल किंवा बाहेरील ॲम्ब्युलन्स असतील तर त्या व्यवस्थित कराव्यात. 108 ॲम्ब्युलन्स कॉल केल्यानंतर 108 ॲम्ब्युलन्स यायच्या अगोदर प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स तिथे पोहोचते, कारण की त्यांना उशिरा कल्पना दिली जाते प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सवाल्यांना, तरी सुद्धा प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सवाले लवकर पोहोचतात, तरी 108 ॲम्ब्युलन्स वेळेवर येत नाही. त्याचं कुठेतरी खंत वाटते, कारण की भरपूर ठिकाणी असे लोक करून खाणार असतात. असं रस्त्यावर पडल्यानंतर पेशंट सिरियस नसताना सुद्धा वेळेवर ॲम्ब्युलन्स आल्या नसल्यामुळे दगावले जातात.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.